तर नमस्कार मंडळी, मी आहे शुभम लांडगे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सृष्टीचा बर्थडे आणि सृष्टीच्या बर्थडेच्या निमित्त सगळे पाहुणे आलेले आहेत. आणि सृष्टी दाखवतो तुम्हाला, सृष्टी दाखवतो काय करते तर. हे बघा, ही सृष्टी आहे ना, सृष्टी तर वाफ घेते वाफ. तिला सर्दी झाली, तिची वाफ घेऊन चालू आहे. हाय करा, हाय करा सृष्टी, हाय करा. माझा बर्थडे म्हणा, माझा बर्थडे म्हणा. हा, तिचा बर्थडे सृष्टीचा. आणि मामा ते आलेले आहे, ते बघा इथे मामा आहे, प्रतीक दादा बसलेला आहे इथे. चला आता बिर्याणी बिर्याणी दाखवतोय, मोठे मामा बिर्याणी बनवतोय तिकडे. चला बिर्याणी बघतोय. हे बघा मामा इथे बिर्याणी बनवत आहे. थोडासा अंधार आहे. कसं काय मामा, बरं आहे का? बोला इकडे.
बरं आहे ना.
हा का.
बिर्याणी बनवून चालू आहे ना.
आणि इकडे छोट्या मामी इकडे भांडे घासतायत. हे बघा, हे इथं मसाले वगैरे काढणं चालू आहे आता. हे बघा मसाले,
मसाले बिर्याणी बनवून चालू आहे येऊन.
हे बघा इथे एवढं चिकन आणलेलं आहे.
ते कोण आहे ते?
हे कुक आहेत, हे कुक आहे आणि कुकिन आहे, कुकिन.
नाही रे, म्हणलं बाबा तुम्ही तुमच्या हिशोबावर बघा, मला नाही कळते.
या मामी कुकिन आहे, कुकिन.
हा ना.
हाय करा मामी, हाय करा मोबाईल मध्ये, हाय करा असं आहे.
दुसरा पुढे नाही टाकायचं कोणतं.
हा, तर चला तुम्हाला दाखवतो आता कोण कोण येत आहे काय आहे.
पप्पा लय तेल तपलंय ते.
आता मम्मी काय आली नाही अजून, मम्मी पप्पा बाहेर गेलेली थोडीशी, काय आले नाही. आणि राणी इकडे झाडू मारते, राणी हे बघा, हे बघा राणी इकडे झाडू मारते, हे बघा.
आमच्या घरचे म्हणा ना, तसं नाही, आमच्या घरचे म्हणायला पाहिजे होते.
चला सगळे आवरावर चालू आहे सगळ्यांची, तर दाखवतो तुम्हाला. चला मंडळी, आता बिर्याणी बनवून चालू आहे.
काय करायचं मग? आम्हाला करता बी येणार नाही.
मला बस ना मसाला तिकडे तुमच्या हिशोब बघा काय
बस होते ना मसाला.
वर नको एक टाकू
गिरवी येते गिरवी.
इकडे काकडी वगैरे धुवून काढलेली आहे मामीने. इकडे मामी तांदूळ धुत आहेत. इकडे वहिनी मसाले विसाले काढून देत आहे, मसाले बिसाले.
धने धने
आणि इकडे असते नेमकं.
धने.
धने पावडर.
आणि दादा मसाल्याचा वास घेतोय.
कापेल आहेत का मिरच्या यार?
कापेले कापेले चालता तुम्ही.
आणि टेस्टी कशी लागते काय माहित आता.
मामा बिर्याणी कशी होणार आहे मामा?
लय धावपळ
बिर्याणी का खाऊनच पाल,
हा
खायला या म्हणा इकडं.
खायलाच बघा.
तर चला आता आमचे मामा बिर्याणी इतकी जबरदस्त बनवतात, बापरे.
बोलतो बाई आमची पूर्ण फॅमिली म्हणावी तर.
आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे.
पप्पा तिन्ही कापायचे का?
नको ते नको, दोन बरं ना, दोन बरं दोन बरं.
पाच पाच वाले आहेत ते तिन्ही.
दुसरा मसाला टाकायचा कोणता असेल आता.
तरी टाकणार मी आता दोन पुढे पप्पा.
ही माझी मम्मी आहे, ही माझी मोठी मम्मी आहे.
तरी दोन टाकणार आहे.
जास्त तिखट टाकू नको, काय
बाई, तिकडे पाणी नको करू ग.
एक पावशेर मिरची बस होतात का?
परात घे मोठी तिच्याकडे.
बस झालं एक पावशेर.
मग पप्पा मसाला तिखट होते ना.
आता मामा बिर्याणी बनवत आहेत आणि मला विचारतायत एक पावशेर मिरच्या बस होते का, म्हणजे सांगा आता.
मिरच्या पाहिजे होत्या आपल्या हिशोबाने.
टाकायला देते ना मी तुला.
मग मिरच्या ती अजून पाहिजे मिरच्या.
तिखट घ्या पप्पा जरासं. पप्पा तिखट घ्या अजून.
हा
तिखट टाकणार. कालच आणेल त्यानं पाहिलं.
काय ते मोनी?
आता जिरं टाकलेलं आहे.
तुला घ्यायचं पप्पा?
हो घालती.
बस झाला का?
ए बापल्याकडे बघ, आहे का काय?
काय म्हणलं तेल नाही बरं धुवून आणतो.
तोडून नाही टाकला पण.
अरे शुभम धरा बरं. तोडून टाकायचं का? मोबाईल तिकडे ठेवा बाजूला.
सांगा मामा.
नाही झालं नाही.
घ्या पाणी आणि धुवून का.
याच्यात हे तेच पत्ता ना काय?
हो, इथं धुईना धुईना तिथं.
संडासच आहे आता का?
हा.
तेच पत्ता टाकताय का?
हा.
टाका टाका.
मग.
नाही वा, तिथंच टाका म्हणले होते.
इकडे पाहा तिथे.
कढीपत्ता टाकत आहे मामा आता.
तर पता कोणता?
बस ना.
मला
हा?
चालूच म्हणून
बस.
हा? सकाळी.
आता शिक मसाले टाकलेत मामाने.
तेल पहा कमी झालं नाही थोडं पाहिजे ना.
मामा काय सवय आहे लावा, पहिले 1 किलो तेल टाकले त्या भाजीला आणि त्याच्यात 1 किलो.
हा?
टाकून.
टाकू ना तेल, टाकू ना. तुम्ही भांडणं का करताय दोघं जण?
मी सांगून राहिली, 1 किलो पहिले टाकले, 1 किलो डबल.
तुम्ही जोडीत भांडण का करता? टाकलेच जाय ना, जे टाकायचं ते सगळं टाकून घेतलं जाय.
तू शेजारी उभी राही ना माहिती तर बिर्याणी करताना.
कुक आणि कुकिन उभे राहा बरं शेजारी. या दोघांचा फोटो घेतो. या कुक आणि कुकिन.
कुकिंग नाही का?
या मामी, मामी या.
कुकिंगच आहे ना माहिती ते कुक आणि मी कुकिंग.
कुकिन आहे कुकिन.
आणि तिकडं दाखवायला पाहिजे.
कोणतं पाणी आहे हंड्यातलं?
पण तांबे द्या मला फक्त, तांबे पाणी घेतलं तांबे.
होते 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 होते. थांबा
दादा का माझा मनात करतो काय माहित बाबा.
नाही नाही, मसाला होते, मसाला झाला तरच भाजी चांगली लागते.
अहो, मसाला व्हायलाच असतं होय.
नाही नाही नाही.
दादा, हैदराबादची बिर्याणी त्यांच्यामुळे फेमस झालेली आहे. तू काय सांगू राहिला त्याला?
मग पाणी मोजून टाकायचं डब्याने.
डबा घे ना मग, ते सांगून राहिले काय तरी.
मामा, 2 मिनिट थांबा तुम्ही, मसाला होता नाही सर.
अहो, होऊन राहिला ना.
थोडंसं टाकून फुलगन मग तोडून टाकून राहिली बाई.
टाका पाणी, पाणी टाकताय आता. तेज पत्ता जास्त नाही झाला पीस.
तेच पत्ता वाढवायचा.
मीठ कुठं मीठ?
मीठ का? ती मीठ डबा द्या इकडं तुम्ही.
ते कोणतं मीठ आहे?
घ्या इकडं तुम्ही.
ते हे काढा ना, हे काढा ना.
राहू द्या, ते परत काढा.
इतकी भारी तरी आलेली आहे तरी आणि इतका भारी वास येतोय आता.
मसाला साईडला
अरे बाप.
सारखं साईडला राहा ना.
होय माई, मग होय, मागू.
गरम असेल पप्पा ते.
नाही एवढं होय, मागं, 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 मागं.
आता चिकन टाकायचं आहे त्याच्यात.
पोराच्या मोबाईलवर टाकून द्या. मी म्हणलं नाही आमच्या ते आहेत.
कशात टाकला आता हे?
थांबा आता मी टाकते.
काय ते चमचा गिमचा टाका. जमली का तर्री? दिलासा देऊ.
नाही तर खाऊन पाहायची होती जशी.
एवढी काय गरम नाही पप्पा ती.
जेवलीच नाही ना.
ते पण एवढी गरम नाही ना.
जेवली का होईल?
मामा शिजवतच नाही जास्त भाजी.
हा.
मामा शिजवतच नाही भाजी.
अहो त्याच्यात होती ना, मला शिजते ती.
भातात होती न ती.
भात नाही म्हणत मामा त्याला, बिर्याणी म्हणतात बिर्याणी.
जाऊ दे, काय कमी झालं जास्त नाही, जास्त पण नाही, कमी नाही झालं.
बिर्याणी. हे आमचे देर येतात.
काय म्हणता?
बाप्पा गप्पा गप्पा किती ठेवायची का?
टाकू.
इकडून तिकडून येते, छान झाली तरी म्हणते छान नाही झाली, खाऊन घेते पोट भरून. ते आमचे देर येते तिकडून तिकडून, म्हणते छान झाली नाही बिर्याणी, खाऊन घेते.
एक पीस खाऊन पाहिजे, एक पीस खाऊन पाहिजे.
खाऊन घेते तर म्हणते झालीच नाही बिर्याणी.
एखादा लेग पीस द्या मामाच्या हातात म्हणजे मोठ्यावर.
आमच्या मामीला भारी बोलताय बरं का मोठ्या मामी.
आज तसं म्हणायला पाहिजे, कारण जाते तिकडं. म्हणू का एकदा?
हा म्हणा म्हणा एकदा.
आमचे लहान देर येते इकडून तिकडून येते, बिर्याणी खाऊन घेते
बाई की.
बस बस बस.
पूर्ण, म्हणते छान नाही झाली.
आणि
असे कसे आमचे देर येत.
पोटभर जेवून घेतात. ॲसिडिटी होती म्हणून नंतर गोळी घेतात.
तिकडं पोरं पाहिजे लय हसतील पण माहिती का?
थांबा बाप्पा. बस झाले आता. त्यातलं फक्त ग्रेव्ही घे आता.
बस झाली,
राहू दे ना.
नाही, कसं कसं टाका मला.
बस झाली ना.
शुभम पोर आहे
बघ मामा भाजी.
टाकतील ना, जमलं तर मला
औरंगाबादला, मुंबईत जाईल काही.
1 किलो भरली ती मांग.
लवकर जात आहे.
पहा शुभम.
मोठं पातेलं होतं ते कुठे ते? विजय शुभम ते पातेलं पाहते टाक मला इकडे एकदा. मोहिनी बाई ती प्लेट देते की प्लेट
दम बिर्याणी.
दम बिर्याणी नहीं रहती मामा ऐसी. दम बिर्याणी को थोड़ा सा दम देना पड़ता.
दम बिर्याणी ते गावरान बिर्याणी आहे.
इसको भी दम देंगे.
ही गावरान बिर्याणी बोलती इसको, हैदराबादी बिर्याणी बोलते इसको, हैदराबादी बिर्याणी.
हो ना, गावरान हैदराबाद.
पप्पा ते इकडे कोथिंबीर.
पीस पाहिजे होता.
मामी आता टेस्ट करून पाहताय चव कशी झालेली आहे.
हा ना, मी मी पाहते आपल्याला.
पहा मामी बघ.
हा.
मामी कशी आहे टेस्ट मामी?
छान आहे, छान आहे. तसं नाही ना, पीस भरावं छान लागतंय का?
लय छान आहे.
गरम नाही ते.
माचीस मध्ये काढायला कमी किती होती माचीस पाय.
कोथिंबीर टाकणं चालू आहे आता.
अहो, एवढा कशाला टाकतो ना.
त्या रेखा ते रेखा किती
दोन आणल्या त्या.
किती होते बाई बाई तर माहित माचीस हो काय हो आता खाली माचीस.
काय बापा हे
चला तांदूळ टाकणं चालू आहे आता.
झाकणी मावत नाही ना शहरी त्याच्यात मोठी केलेली माशी.
तरी बी मोठे येत जरा, मधव्या नंबरचे येत आमचे जवाई, पण अजून एवढं.
हा म्हणा मामी.
हे आमचे मोठे, हे मधवे जवाई येत आमचे तिकडून लाईन, हे मधवे जवाई तिकडून लाईने जवाई, मोठे जवाईची तब्येत ठीक नाही तर तिकडे येते.
कोणते कोणते?
जरा त्यांना काय खावा तर समजत नाही, गाजर खावा का मुळा खावा.
बापा आता व्हिडिओ
तिकडं माझ्या बहिणीच्या पोराला टाकून द्या.
सगळ्याला टाकत होते.
हा, सगळ्याला म्हणजे त्या ना आम्हाला हे फोन करू यायला दाखवायचा हा यायचं काय आता.
अयो कोणी पीस काढून ठेवला इथं. मोठे पप्पाने ठेवला का बाई आणि
हे आमच्या घरचे येतात, छान लागते का नाही खाऊन बघत आहे.
टेस्ट झाली का नाही
चांगलं लागतं का मामा? शिजले का?
खाऊन पहा ना एक.
नको नको.
बाई हसल्या असत्या बाई.
नको नको.
ठीक आहे.
हा, हे बाई ना आज सुट्टी तर घ्यायची.
एक पीस घेतोय आता मी टेस्ट करायला, कसं झालंय तो.
ते लेग पीस ठेव. लेग पीस नाही, पीस. हो, हे ते पाय हो बाई. हड्डीचा आहे. त्याला पाणी नसतं लागत. तेवढं पाणी ते होतं. बरं आहे बाई, शेती बरी आहे, तुम्हाला काही करायचं असलं.
गेलं याय ना.
7:30ला.
दोन्ही हात लावा.
बाईने बी द्यायचा होता मग शुभम, एक लेग पीस खायला.
मला नाही पण ते वाटत नाही, बाई, दोन्ही हात लावा, काय ते वाटत नाही.
वा वा.
ते म्हणत किती छान किती छान खाऊन राहिले ते. हत्ती चावून खा, हत्ती चावून खा. हत्ती जोरात, जोरात तोडा, जोरात तोडा. मुलगी बाई येते का त्याच्यात?
तुला आता मग राहू दे. हा, फिरत फिरत वाटा का बाबा. कोथिंबीर लागायला लागले पप्पाच्या.
शिजलं पाहिजे ना, पण ते हेच होईल.
लय शिजले हो ते.
नाही, मटण शिजलं असेल. पण हे
हा, तांदूळ शिजले पाहिजे. याला लय मोठं पाहिजेत नसते. ते तसं म्हणून मग चाटू चाटू.
काय मिळेल मामी तुमच्यावाला?
पद्धतशीर व्हायले, आता छान झालेली आहे. याच्यावर ताट ठेवून द्यायचा आणि काही त्याच्यात जीव लागू देऊ नका, नाही तर पसरून जाईन ती. सगळेजण बघत आहेत.
पसरून जाईल.
त्याला पाणी नसते लागत ना जास्त.
पिसले झाले त्याच्यात. तसं नाही करायचं, वाढ पीस सगळ्याला दिले गेले.
एवढं
हा मामी.
हे आमच्या ह्या आमच्या ननंदबाई
किती किलोची
हे का?
आलेल्या आहेत.
5 किलो तांदूळ.
ह्या यांच्यापेक्षा जरा लहान आहेत.
5 किलो तांदूळ.
मी त्यांची भाऊजाई आहे.
5 किलो
हे बघा आता छान झाले का नाही काय बघा. हे आमची ननंदबाईला खाणार आहेत आता या.
ते मला नाही माहिती कोण कोण सांगितले ते मला नको विचारू.
हा का?
याच्यातच बसत होते त्याच्यात
त्याच्यात नव्हती बसत.
फिरवायचं कसं होतं?
फिरवल्याचं मग ना.
ते एक तितक्यात भाजी तितकी येत होती. कशा?
हे बघा.
अर्ध्या भाजी.
हा. हे आता इकडं बघा, हे तुमचे भाऊ फिरवत आहे.
पप्पा, आता झाकून ठेवा.
हे छान झाली का सांगा ना, बिर्याणी कशी झाली तर.
टेस्ट.
अरे बोला पाहिजे जशी.
टेस्ट करून.
आता तिकडं पोर सगळ्या पोर पोर पाहतील ना आपल्यावाले.
कमी करा आणि झाकून. बुडात पातेलं.
फक्त काही क्षणामध्ये बिर्याणी तयार होत आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे.
असं ठेव ना.
ठेवा ठेवा, कसं बी झाकण ठेवा.
काय नाही कसं येतं.
पुसून पुसून घेते व्यवस्थित.
असं ठेवून बाई.
तसंच ठेवा, तसंच ठेवा.
नाही तसं खाली नाही ना मध्ये साईडला.
काय होत नाही त्याला.
हवा नाही जायला पाहिजे याच्यात.
जाईन म्हटलं मला दोन साईड हा.
बरं चला, आता अर्ध्या तासामध्ये बिर्याणी तयार होणार आहे.
बरं चला मित्रांनो, बड्डेची तयारी झालेली आहे. हे सगळं डेकोरेशन मी केलेलं आहे. ते आता थोडंफार त्याला बड्डेचं आहे ना, हॅपी बड्डेचं नाव दादा लावतो आहे, दादा मामा वगैरे. हे बघा, अशी तयारी झालेली आहे बड्डेची. हे बघा.
होऊन राहिली का?
हे इकडे वगैरे इकडे नाव लावलं दादा, तीन तीन नाव लावले.
त्याच्यात नाही राणी धागा.
हे बघा. इकडे असे
आपण गोदडी शिवली होता तो होता.
उलट उलट काम
अशी अशी
याच्यात नाही जीवन धागा त्यो.
नाव आहे तुम्ही.
अशी अशी बड्डे तयारी केली इकडं.
त्याच्यात धागा नाही राणी राणी, तो सगळं जर काढलं तर धागा नाही सापडत तुला राणी.
उलट काम नाव करून राहिले.
हे असं होणार आहे ना इकडं.
वाढायचं एक जणांच वाढायला.
फायनल बिर्याणी अशी तयार झालेली एकदम मस्तपैकी आणि एकदम फर्स्ट क्लास, इतकी भारी वाटते, एक नंबर टेस्ट. हे बघा बघा.
टेस्ट करून पहा.
हे बघा पीस पीस, हे बघा पीस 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 पहा.
शुभम इकडं पाहता घरी येऊ.
पीस पीस पहा.
टेस्ट टेस्ट
पान खाऊन घ्या ना.
आई इकडं फोटो काढायला खाली चाललंय पाणी.
मोहिनी, इकडून काय जागा नाही, मोहिनी इकडं काय?
हा घातलं हो.
चांगली झाली का? भात खाऊन पाहिला का?
एकदम छान.
तयारी झालेली आहे. आता काय येते मावशी वगैरे येणार आहे आता राजनगाववरून वगैरे. इथे मामा वगैरे बसलेत, ती लुंगी वगैरे आहेत, लुंगीवरच बसलेले ते अजून. त्याला म्हणलं कपडे घाला, अजून काय कपडे घाला ना ते. इकडे मामी वगैरे तयार झाल्यात. चला तर आता केक आणायला जाऊ, केक आणायला चाललोय आम्ही आता.
दोघं चालले का तुम्ही?
केक आणायला सगळे आलेले आहेत तिकडे, चालू आहे आता. इकडे मावशी वगैरे आली, हे बघा, हे आमच्या मावशी आहे.
भैयान आले का? भैयान आले का कोणी?
चला हाय करा मावशी, हाय कर, बोल मावशी काहीतरी. काका हाय करा, हाय करा काका पटकन. चला तुम्हाला बड्डेकडे घेऊन जातोय मी आता.
छान आहे.
अरे एकदम बेस्ट.
एकदम भारी.
तिच्याजवळ बराबर तिच्याजवळ लय भारी फोटो निघेल. ते असं थोडं बाजूला ठेवा तिला.
नाही, हे कापूनच घ्या ना मग आता गिफ्ट द्या. मग फोटो काढायचे सोबत.
केक कापून घ्या आता.
पहिले केक कापून घ्या.
मग म्हणून तर
पहिले केक कापून घ्या.
आता आई ओवाळायचं
केक कापून घ्या ना आधी.
आई ओवाळायचं, मम्मी राहिली.
शांत बसते तेवढंच मोठं.
तू लावलं चौघीच.
केक पडन बाळा.
माचीस दे ना, दिवा नाही लावला. मम्मीला लावायचं, मम्मीला लावायचं, हात नाही लावायचा. दिवा नाही लावायचा.
हवे नवे.
इथून गेला हाय दिवा माचीस.
पिल्लू ओढू नको, सगळं पडून येईन ते खाली.
झालं.
हा? मम्मी जवळ दे ना. मम्मी दे ना. आई मम्मी, मम्मी. झालं पाच. आता केक कापायचा. मम्मी, ए सृष्टी, मम्मी ताई.
भाऊजी मला.
ती घालायची का नाही? ते पाहिजे आम्हाला बाई. ते पाहिजे नाही. ते काढ, ते टोपी घाल.
झालं का?
नंतर इकडे ठेवायचं जरा. सध्या ठेवायचं नंतर मग ते ऑटोमॅटिक याला हेऊन जाते.
लावू का ते?
त्याच्यावर.
खाली ठेवा ते. ते आपली विजवायची नाही, ती विजवायची नाही.
ते ऑटोमॅटिक युजून जाते.
इकडेच लावली तुम्ही मग.
आपली पद्धतच आपली नेमकं ती ख्रिश्चन संस्कृती आहे. मेणबत्ती विझवणं, पेटवू द्यायची. जी नॅचरल गुण आहे, नैसर्गिक गुण आहे, ते पूर्ण पेटू द्यायची. विनाकारण फुटणं म्हणजे
म्हणजे अंधार करणं.
काय हो? नाही ना, थांबा ना जरा वेळ.
ते
पेटवायचं आहे ते.
पेटवावं लागते.
ते पेटवायचं आहे ते. ते तिला मागं ठेवा.
थांबा ना.
चांगलं नाही आता केक खायचं.
म्हणजे ते खराब नाही होत.
केक खराब होतो.
नाही, पेटून काढून घ्यायचं ते.
पेट नका ते.
काढून घ्या ते.
कशाला पेटत नाही?
हात धरून.
इथं ठेव.
ते पेटवा आणि बंद करून घ्या. हा, तसं.
हा, हा, ते आज हजार त्याचं.
नाही जळणार.
पण काय म्हणतो?
एक ग्लासात ठेवा, एक ग्लासात.
एक ग्लास, तांदळाचा एक ग्लास लावा.
एक ग्लास.
गिलास आणि गिलास.
उडतं ना?
ते तिकडे
तेच म्हणलं, उडतं ते.
उडत नाही ते का रागायला लागलं काय?
उडतं ते.
उडतं, उडतं.
या कापून.
खूप हे होणार आहे हो, चंचल आहे खूप चंचल.
पुढे बघ, पुढे बघ, फोटो काढताना.
इकडे इकडे बघ.
केक ना बरे ती राहू दे. बाबा चालते ना बाई.
समोर सर्व.
गोड असतात ते.
गोड असते ते, साखरेसारखे. हा, साखरेचे मणी असतात ते.
गोड असतात.
घ्या ना.
साखर आहे.
घ्या ना तुम्ही, घ्या ना.
या खाऊ घाला.
ये ना, उठा ना.
खाऊ घाला, गिफ्ट द्या.
थांबा, मी तुझा फोटो काढतो.
दीदीचा फोटो काढून घ्या ना एकदा त्या. देताना. दीदी बाई, ये बाई, इकडे चल. ये मग. उभी राह पिल्लू तू थोडी. उभी राह, दीदी जवळ उभी राह.
नाही दीदी.
इकडे बघ, इकडे बघ,
तिकडे बघ, तिकडे बघ आता. Thank you मग.
अरे वा वा.
खाऊ घाला.
केक खाऊ घाल बा.
थोडा थोडा खाऊ घाल, एवढा.
ओके.
तिच्यात नको ना बारे.
काही नाही, सगळे गुन्हे माफ असतात.
घे ना, दे. इकडे बघ.
ए, काय झालं रे? बाहेर नेऊन चेतून दे ना त्याच्या.
हा, इकडे पाय सृष्टी.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तिकडे बघ ना, तिकडे. केक संपला गेला, आज खाऊन घेशील. सुगत, अ सुगत, तुम्हाला नाही फोटो काढायचा का? मग कधी?
फायनली जेवायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. बर्थडे वगैरे सेलिब्रेशन झालेलं आहे. दाखवतो.
लाईट नाही लावला तुमच्या कुठे लाईट लावते?
जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे. इथं मावशी वगैरे आहे वाढण्यासाठी. इथं इकडे बसलेले आहे, इकडे अन्न वगैरे. तर फायनली बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.